नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. कालच्या व्हिडिओमध्ये आपण Language Study या घटकावरील काही वाक्यांचे प्रकार पाहिलेले होते, तसेच त्यावरील सॅम्पल क्वेश्चन्सही सोडवलेले होते. आज आपण प्रॅक्टिस क्वेश्चन पाहूयात. प्रश्न पहिला पहा. Find out the wrong word used in sentence. He could not found the way home. तर या ठिकाणी हे वाक्य नकारार्थी आहे, नॉटचा वापर झालेला आहे. म्हणजे जेव्हा वाक्य नकारार्थी असतं तेव्हा क्रियापदाचं भूतकाळी रूप न वापरता तिथं रूट वर्ड म्हणजेच मूळ रूप वापरलं जातं. त्यामुळे या ठिकाणी फाउंड हा चुकीचा वर्ड आहे. Complete the following sentence. People are very busy dash are keeping the surroundings clean. She, they, that आणि ही. तर या ठिकाणी पीपल म्हणजे लोक. या ठिकाणी अनेक लोकांचा विचार केलेला आहे. मग अनेक लोक म्हणले की त्यासाठी कोणतं प्रोनाऊन येणार आहे? दे येणार आहे, T H E Y. Choose the word wrongly used. Did he completed his homework म्हणलेलं आहे. तर या ठिकाणी आता डीडने आपल्या म्हणजे प्रश्नाची वाक्याची सुरुवात झालेली आहे, तेव्हा इथं जे क्रियापद आहे त्याचं भूतकाळी रूप न येता या ठिकाणी मूळ रूप येतं कंप्लीट, त्यामुळे हा शब्द चुकीचा आहे. Find out wrongly used word. Did you see the movie? तर या ठिकाणी पहा काय म्हणलेलं आहे, Did you see the movie. डीडनं वाक्याची सुरुवात झाली आहे प्रश्नाची आणि इथं क्रियापद जे आहे ते पण मूळ रूपात आहे, म्हणजे रूट वर्ड आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाच रॉंग वर्ड नाही. पहा ऑप्शन आहेत आपले मूवी, you, C आणि नो रॉंग वर्ड. तर या ठिकाणी आपला पर्याय क्रमांक चार येणार आहे, no wrong word. Identify wrongly used word. Does he plays the cricket? Does he plays cricket म्हणलंय. आता जेव्हा डजनी प्रश्नाची सुरुवात होते त्यावेळेला क्रियापदाला एस प्रत्यय कधीही लागत नाही, त्यामुळे या वाक्यामध्ये चुकीचा वर्ड कोणता आहे सांगा? प्लेज, पर्याय क्रमांक दोन. My sister is good singer dash sings various songs. आता माय सिस्टर हे स्त्रीलिंगी आहे. Choose correct pronoun to form a sentence. तर आपल्याला इथं माय सिस्टरच्या बद्दल कोणता प्रोनाऊन येणार आहे ते या रिकाम्या जागामध्ये भरायचं आहे. मग माय सिस्टर हे स्त्रीलिंगी आहे, मग त्याच्यासाठी काय येणार सांगा? शी येणार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. We are very lucky to receive a scholarship. Add the word for higher studies. Choose correct alternative. तर आपल्याला ह्या दिलेल्या वाक्यामध्ये फॉर हायर स्टडीज हे ॲड करायचं आहे. मग ते कुठं करता येईल? वाक्याच्या सुरुवातीला का मध्यभागी का शेवटी का कोणत्या शब्दाच्या आधी नंतर? पहा, We are very lucky to receive a scholarship for higher studies असं वाक्य योग्य होणार आहे, म्हणजे स्कॉलरशिपच्या पुढं हे येणार आहे. इथं आहे पहा आफ्टर अ स्कॉलरशिप, म्हणजे स्कॉलरशिपच्या नंतर. Choose correct alternative to make the sentence meaningful. To play, he is ready अशाप्रमाणे आपल्याला शब्द दिलेले आहेत. मग आता वाक्य कसं होणार सांगा? Is he ready to play? पर्याय क्रमांक एक आहे पहा, Is he ready to play?
Does he reads a newspaper? Find out the wrongly used word. तर या ठिकाणी सुद्धा वाक्याची सुरुवात डजनी झालेली आहे प्रश्नाची. जेव्हा डज आलेलं असते तेव्हा क्रियापद हे मूळ रूपात येते, त्यामुळे इथं रीड्स हा शब्द रॉंगली युज्ड आहे. Choose correct alternative to make meaningful sentence. Ramesh is famous artist म्हणलेलं आहे. तर पहा या ठिकाणी ह्याच्यामध्ये आपल्याला काहीही गर बदल करायची गरज नाही. Ramesh is famous artist. इथं पहा चौथा पर्यायामध्ये आहे Ramesh is famous artist, म्हणजे पर्याय क्रमांक चार. Choose correct alternative to form imperative sentence. Object plus verb, verb plus complement, subject plus verb plus object, subject plus verb plus complement. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये काय येणार आहे? वर्ब प्लस कॉम्प्लिमेंट येणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. Find out wrongly used word. Did you play that game? Did you, इथं वाक्याची सुरुवात डीडनं झालेली आहे पहा प्रश्नाची, आणि जे क्रियापद आहे ते मूळ रूपात आहे, म्हणजे वाक्याची रचना बरोबर आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठलाही रॉंगली युज्ड वर्ड नाही. नो रॉंग वर्ड, पर्याय क्रमांक चार.